तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी आणि जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आपण बघितलं आहे कालपासून सोशल मीडिया असेल किंवा न्यूजवरती आपण बघतोय, सर्व चॅनलवरती आपल्या महाराष्ट्रामधील म्हणजे देहू गावातील आपले संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज यांनी त्यांची जीवनयात्रा कालच्याला म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संपवलेली आहे. ती कशा रीतीने संपवलेली आहे किंवा काय हे तर आपण सोशल मीडियावरती किंवा न्यू न्यूजवरती चॅनलवरती सगळ्यांवरती बघितलेलं आहे की त्याच्यामध्ये कारण पुढं आलेलं आहे की त्यांनी आत्महत्या केली, आत्महत्या करून आपला जीवन प्रवास संपवलेला आहे. तर आत्महत्या करायच्या अगोदर त्यांनी चार चिठ्ठ्या वगैरे लिहून ठेवलेल्या होत्या, एक आपले आईवडील, बहीण, तसेच मित्रासाठी, कुट कुटुंबासाठी किंवा अशा चार लिहून ठेवलेलं आहे की आर्थिक ह्याच्यामध्ये मुळे मी आत्महत्या करत आहे की माझं काही कारणास्तव मी कशा ह्यांच्याकडनं कर्ज घेतलेलं होतं तर ते मी आता फेडू शकत नाही आहे, तर ते फेडू शकत नसल्यामुळे मी माझी जीवनयात्रा संपवत आहे. तर मित्रांनो, तेच मला म्हणायचं आहे की आज आपले महाराष्ट्राचे तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज म्हणजे आपले शिरिष महाराज मोरे यांनी त्यांची जीवनयात्रा आपण म्हणू शकतो की ह्या तुटपुंज्या ह्याच्यासाठी संपवलेली आहे. तर एक विनंती होती की महाराजांनी थोडंसं पुढं येऊन किंवा आपल्या मित्रमंडळींपर्यंत पोचून त्यांनी तिथपर्यंत हे त्यांना सांगायला पाहिजे होतं की काही काही अशा गोष्टीतनं मी जात आहे किंवा मला ह्या गोष्टीची थोडीशी कमतरता भासत आहे आणि त्याच्यामधनं आपण ह्याच्यातनं काही पर्याय काढू शकतो का, असं एक अर्थसा म्हणजे अंतःकरणातून महाराष्ट्राच्या जनतेला म्हणा किंवा महाराजांवरती प्रेम करणारे, तुकाराम महाराजांवरती प्रेम करणाऱ्या ह्या भाविक भक्तांकडे एक थोडंसं तुम्ही मागणी जरी केली असती तर सढळ हाताने सर्वजण पुढे आले असते आणि नक्कीच महाराज शिरीष महाराज तुम्हाला ही टोकाची भूमिका घ्यायला गरज नसती पडली किंवा हे नसतं झालं. कारण जीवन हे अमूल्य, हेच संदेश तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर फिरून तरुण पिढी असेल किंवा इतर कोणी वर्ग असेल, तुम्ही प्रत्येकाला हा संदेश देत होते की कसं जगलं पाहिजे, कसं आपण आपला जीवन प्रवास चालवलं पाहिजे आणि तुम्हीच हे टोकाचं पाऊल उचलल्यामुळं हा महाराष्ट्र पूर्ण हळहळला आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला एक हादरा बसलेला आहे असं आपण म्हणू शकतो की आज सर्वसाधारण कुटुंबांनी, सर्वसाधारण माणसांनी करायचं काय, त्याच्यामुळं तुम्ही एक चांगला संदेश देत होता आणि त्याच्यातनं हे तुम्ही चुकीचं पाऊल उचललं, त्याच्यामुळं थोडंसं महाराष्ट्रातील हे तरुण पिढी तुमच्याकडे खूप आतुरतेने आस्थेने बघत होती, थोडंसं कुठंतरी हे झाल्यासारखं. तर महाराज तुम्ही फक्त एक हाक देऊन बघायची होती की हा महाराष्ट्र तुमच्यासाठी किती धावून आला असता, या महाराष्ट्राने तुम तुमच्यासाठी काय केलं असतं, महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून दिलं असतं असं मला वाटतंय. किंवा महाराष्ट्रातील जनतेला किंवा तुमच्या जे तुमच्यावरती जे प्रेम करणारा जो वर्ग आहे त्यांना अर्थ वाटतं. कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घेऊन पुढं चालले होते, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार घेऊन पुढं चालले होते आणि एक तुम्ही म्हणजे कट्टर व कट्टर हिंदुत्ववादी हे तुमचे विचार ह्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पूर्ण तरुण वर्ग वगैरे सगळ्यांच्या मनामध्ये रुजवत होता. आणि ह्याच्यातनं तुम्ही असं एक्झ एकदम एक्झिट घेतलं आणि ही चुकीच्या पद्धतीने एक्झिट असं हे झालं, त्याच्यामुळं महाराष्ट्र खूप हळहळला आहे, महाराष्ट्र हादरला आहे. आणि देहू गावावरती एक खूपच म्हणजे देहु गाव असेल किंवा मावळ तालुका किंवा पुणे जिल्हा असा पूर्ण महाराष्ट्र सगळ्यांकडनं ह्या गोष्टीचं एक हळहळ व्यक्त केली जाते की महाराजांनी ही गोष्ट करायला नको हवी होती, की महाराजांनी. आणि असं ऐकण्यात येते की महाराजांचा वीस दिवसापूर्वीच दहा पंधरा वीस दिवसापूर्वी साखरपुडा देखील झालेला आहे आणि साखरपुडा झाल्यानंतर त्यांचं एप्रिल महिन्यामध्ये त्यांचं लग्न देखील म्हणजे तारीख देखील ठरलेली होती की लग्न होणार आहे असं चर्चा हे होती. आणि ह्याच्यातनं तुम्ही असं प प्रकारे एक्झिट घेतली की प्रत्येक माणूस हा तुम्हाला माहिती आहे की महाराज आज महाराष्ट्रभर तुम्ही अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. तुम्ही बघताय की तरुण पिढी प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल करत आहे, व्यवसाय असेल, धंदा उद्योगधंदा असेल, नोकरी असेल, प्रत्येक ह्याच्यातनं काही ना काही तोडगा आपण काढूच शकतो. परंतु हा मार्ग नव्हता. असो काय आता म्हणजे झालेल्या गोष्टींबद्दल हे करण्यात हे नाही, परंतु महाराजांचे एकच कळकळीची विनंती वाटते की शिरीष महाराजांनी जनतेपुढे किंवा ह्या जे तुमचा हे तुमच्यावरती प्रेम करणारे लोक आहेत त्याच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत जर तुम्ही तुमचं जे काय हे होतं ते जर मांडलं असतं तर नक्कीच ह्याच्यातनं काहीतरी पर्याय निघाला असता असं मला वाटतं. पूर्ण सर्व तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला, सर्व तरुण पिढीला वगैरे एक हे वाटतं की महाराजांसाठी आपण काही ना काही तरी केलंच असतं. ठीक आहे, महाराज गेलेत, पूर्ण त्यांच्या कुटुंबावरती, देहू गावावरती, पुणे जिल्हा महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होते आणि त्यांच्या कुटुंबाला या दुःखातनं सावरण्याची ताकद हे परमेश्वरांनी त्यांना देव आणि जसं होईल याच्यावरती काहीतरी प्रत्येकाने तोडगा काढून हा प्रश्न मार्गी लागेल अशी आपण अपेक्षा धरू. याच्यामध्ये गव्हर्मेंट वगैरे आपलं महाराष्ट्र सरकार काही हे करून नक्कीच पर्याय काढेल त्याच्यावरती अशी अपेक्षा बाळगू आणि त्यांच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी अपेक्षा आपण बाळगू. आणि एकच म्हणणे आहे की शिरीष महाराज महाराजांनी जे पाऊल उचललं असो, आता कसं की महाराजांनी त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की आर्थिक ह्याच्यामधून मी सापडलेलो आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टी करतोय. आपण बघतोय की देशामध्ये देशाचे काही किती बडे बडे उद्योजक असतील त्यांनी आपलं देशाचं एक कर्ज बुडवून बाहेरच्या देशामध्ये स्थलांतर केले, पलायन केले. अशा प्रकारे लोक की ह्याच्याकडनं पाठ कशी फिरवतात की आपण ही गोष्ट देऊ शकत नाही. ह्याच्यातनं महाराजांनी एक चुकीचं हे करून हे केलं आहे. त्याच्यामुळं एक गोष्ट तीच वाईट वाटती की आर्थिकदृष्ट्या ह्याच्यातनं काही ना काही पर्याय निघालाच असता. असो, प्रत्येकाचे विचार एक वेगळे असतात, त्याच्यामुळं ह्याच्यावरती जास्त भाष्य करणं आपल्याला योग्य वाटत नाही. शिरीष महाराजांना परमेश्वरांनी त्याच्या चरणी विलीन करून घ्यावं आणि शिरीष महाराजांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि या ठिकाणी थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी.